नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी नुकसान भरपाई मिळणार आहे का नाही, म्हणजेच मित्रांनो नुकसान भरपाईचं स्टेटस आपल्या मोबाईलवर कसं चेक करायचं याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ॲप डाउनलोड झाल्यानंतर ओपन बटनावर क्लिक करून ॲप ओपन करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्यासमोर होम पेज येईल. यामध्ये मित्रांनो आपल्याला चार ऑप्शन दिले जाईल: register as farmer, log in log in for policies, continue without log in आणि चेंज लँग्वेज. म्हणजेच मित्रांनो आपल्याला तीन नंबरचं कंटिन्यू विदाऊट लॉग इन हा ऑप्शन निवडायचा आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपल्याला परत तीन नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे, यामध्ये क्लॉस क्रॉप लॉस हे ऑप्शन आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दोन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, क्रॉप लॉस स्टेटस, म्हणजेच मित्रांनो पीक नुकसानीचं स्टेटस. यामध्ये मित्रांनो आपल्याला डॉकेट I D टाकायचं आहे. मित्रांनो आपण ज्या वेळेस पिकाचं नुकसान झालं होतं तेव्हा आपण विमा कंपनीला या ॲपवरून क्लेम केला होता, तेव्हा आपल्याला docket I D S M S स्वरूपात आणि आपल्याला मिळाली होती, ते इथे डॉकेट I D टाकायचं आहे मित्रांनो. मित्रांनो इथे डॉकेट I D टाकून डन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो आपल्यासमोर क्रॉप लॉस स्टेटस म्हणजे मित्रांनो पीक नुकसानाचं स्टेटस दाखवलं आहे मित्रांनो. इथे मित्रांनो आपण पाहू शकता सुरुवातीला डॉकेट I D, पुन्हा सीझन, वर्ष कोणता आहे आणि शेतकऱ्याचं नाव, मित्रांनो मोबाईल नंबर, गाव, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, क्रॉपचं नाव म्हणजे मित्रांनो पिकाचं नाव, आपण ज्या पिकाचं नुकसान नुकसानासाठी आपण क्लेम केला होता त्या पिकाचं नाव दाखवलं जाईल. ॲप्लिकेशन नंबर म्हणजे मित्रांनो तर आपण विमा भरल्या पावतीचा नंबर असतो. टाईप ऑफ इन्सिडेन्स म्हणजेच मित्रांनो आपलं नुकसान कशामुळे झाले. डेट ऑफ इन्सिडेंट म्हणजेच मित्रांनो आपलं नुकसान कोण्या तारखेला झाले आणि आपण केव्हा क्लेम केला आहे, म्हणजेच विमा कंपनीला केव्हा माहिती कळवली आहे ही इथं दाखवलं आहे. त्यानंतर मित्रांनो सबमिटेड हे ऑप्शन दाखवले आहे, म्हणजे आपले सबमिट झाले का नाही व्यवस्थितरित्या हे इथं ऑप्शन यस आहे मित्रांनो. आणि I C म्हणजेच म्हणजे मित्रांनो इन्शुरन्स कंपनी ॲक्शन म्हणजेच म्हणजे मित्रांनो इन्शुरन्स कंपनीनं काय ॲक्शन घेतले आहेत का असं दाखवलं आहे मित्रांनो. आपल्याला जर इथं पेंडिंग फॉर अप्रुव्हल दाखवलं आहे मित्रांनो या शेतकऱ्याचा, म्हणजेच मित्रांनो शेतक या नुकसानीसाठी विमा कंपनीनं आणि पेंडिंगमध्येच ठेवले आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो पेंडिंग फॉर अप्रुव्हल म्हणजे अजून प्रक्रिया चालू आहे मित्रांनो. विमा कंपनीनं आणि कोणतंही ॲक्शन घेतलेलं नाही, प्रक्रियेमध्ये आहे असं दाखवलं आहे मित्रांनो. जेव्हा इथे अप्रुव्हल असं दाखवलं जाईल तेव्हा विमा कंपनी या नुकसानीचं आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे असं सिद्ध केलं जाईल मित्रांनो. अशा पद्धतीनं आपण क्रॉप इन्शुरन्स या ॲपवरून आपल्या नुकसान भरपाईचं स्टेटस पाहू शकता मित्रांनो. माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.